याला कॅन्डी म्हणा किंवा गारेगार म्हणा, पाहायला इतकं सुंदर वाटतंय. तर मी तर याचा आस्वाद घेणार आहे, तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. कसं बनवलं व्हिडिओ लास्टपर्यंत पाहत राहा.
नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल एक थंडगार रेसिपी करणार आहे. आजच्या आपल्या रेसिपीचं नाव आहे Orange Candy. म्हणजे ही कॅन्डी बघून तुम्हाला नक्कीच काही जुन्या आठवणींना उजाळा मिळणार आहे, कारण आपण ही जत्रेमध्ये अशा पद्धतीच्या पाहिलेल्या आहेत आणि गावच्या ठिकाणी ह्या नक्की खायला मिळतात आणि असं कधी पाहायला गेलं तर इकडे कुठे मिळत नाहीत, त्यामुळे नक्कीच तुम्हाला हे आवडतील, तर नक्की बनवून बघा. बनवायला खूप सोपे आहेत आणि पटकन होणारे आहेत, तर नक्की बनवून बघा. मग वेळ न घालवता आपण Orange Candy कसं बनवायचं ते पाहूया.
आज आपण ऑरेंज फ्लेवरचं गारेगार बनवूया. तुम्ही त्याला कॅन्डी म्हणता, आम्ही याला गारेगार म्हणायचो, तर काही जण त्याला गारेगार पण म्हणायचे, कारण हमखास गावच्या जत्रेमध्ये पाहायला मिळतं. अगदी उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये जरी तुम्ही गावी गेला तरीसुद्धा पाहायला मिळायचं. तसंच आपण आज बनवणार आहे. तर एकदम सोपं आहे, साहित्य पण कमी आहे. हे टँक पावडर जे आहे ते कोणत्याही दुकानामध्ये मिळते आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये मिळतेच. याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे फ्लेवर येतात, छोटे छोटे पाऊच पण येतात. आता किती बनवायचं तसं पाण्याचं प्रमाण घ्यायचं. मी 2 ग्लास पाणी घेतले आणि 3 चमचे साखर घेतलेले आहे. आता पावडर याच्यामध्ये किती टाकायची, तर या चमच्याने पहिले 2 चमचे टाकून बघायची, मिक्स करून बघायचं कलर कसा येतोय. तर मग मिक्स करत राहायचं, साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची. कलर नाही आला तर पुन्हा टाकू शकता. साखर टाकल्यावर सुद्धा बघायचं परत गोड लागतंय का नाही, तर पुन्हा साखर टाका. सगळं मिक्स करून घेऊ. मिक्स केल्यावर मला असं वाटलं की थोडा लाईट कलर आहे, म्हणून थोडीशी मी अजून पावडर ॲड केली, म्हणजे अजून 1 चमचा घेतला आणि मिक्स करून बघायचं. आणि साखर आपण 3 चमचे घेतले ना, तर बघायचं गोड झाले का, जर नसेल झालं तर थोडीशी अजून ॲड करू शकता, पण पूर्णपणे विरघळून घ्यायचं. आता हे काय करायचं, आता कलर पण बघा मस्त आलेला आहे. आता काय करायचं, एखाद्या भांड्यात ओतून घ्यायचं, जेणेकरून आपण ज्याच्यामध्ये बनवणार आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित आपल्याला ओतता येईल. आता ह्या बाउलमधून आपल्याला व्यवस्थित ओतता नाही येणार आहे, त्यामुळे एखाद्या ग्लासामध्ये घ्या किंवा एखादं फुलपात्र त्याच्यामध्ये ओतून घ्या किंवा अशा जारमध्ये ओतून घ्या, म्हणजे व्यवस्थित ओतता येईल. आता हे बनवण्यासाठी काय, म्हणजे ज्याच्यामध्ये आपल्याला बनवायचं आहे, तर माझ्याकडे अशी ह्याची छोटी छोटी भांडी आहेत, म्हणजे बघा अशा पद्धतीचे साचा मिळतो, अशा पद्धतीचा आहे, त्याला झाकणसुद्धा आहे, मिळतो ऑनलाईनसुद्धा मिळतात. आता याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. या अगोदर आपण मँगो कॅन्डी कशी बनवायची किंवा कलिंगडची कॅन्डी कशी बनवायची तर त्याचा व्हिडिओसुद्धा पोस्ट केलेला आहे, तर त्याची लिंक्स तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर नक्की ते व्हिडिओसुद्धा बघा. उन्हाळ्यामधल्या भरपूर साऱ्या रेसिपीसुद्धा अपलोड केलेल्या आहेत, तर त्याही तुम्ही बघा. आता व्यवस्थित ओतून घ्यायचं, पण पूर्ण फुल नाही भरायचं, कारण आपण त्याला झाकण लावणार आहे, त्यामुळे खाली सांडू नये म्हणून थोडंसं जागा ठेवायची.
आता याच्यामध्ये ओतून घ्यायचं आणि याला झाकण लावायचं. का ह्याला ऑलरेडी झाकण आहे त्यामुळे आपण लावू शकतो. पण हे असले का तुमच्याकडे साचा जरी नसला तरी छोटे छोटे ग्लास, छोटे छोटे फुलपात्र त्याच्यामध्ये सुद्धा ओतून तुम्ही वरून असा छान असा सिल्वर पेपर लावा किंवा नॉर्मल बटर पेपर लावून जरी तुम्ही ठेवलं आणि फ्रीजरमध्ये ठेवा तरीसुद्धा तुमच्या कँडी तयार होतील किंवा तुमचं गारेगार तयार होईल. असे सगळ्या ह्याला आपण झाकण लावून घेऊया. अशा काही जुन्या आठवणी आहेत, म्हणजे आपण आता नेहमी वेगवेगळ्या पद्धतीचे आईस्क्रीम्स खातो, वेगवेगळ्या कँडी खातो किंवा वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये पण खातो, पण काही जुने गोष्टी आहेत किंवा काही जुने पदार्थ आहेत तर ते खाल्ल्यावर नक्की आठवणी होतात आपल्याला की अरे हे आम्ही खायचो तेव्हा आणि आनंद असायचा. त्यावेळी पैसे कमी असायचे पण आनंद खूप मिळायचा अशा छोट्या छोट्या गोष्टींचा. तर आता हे मिळत नाही, तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही कँडी बनवून बघा. कलर बघून इतकं छान वाटते ना बघा, मस्त वाटते. आता हे काय करायचं, फ्रीजरमध्ये ठेवायचं. 5 ते 6 तास मी ठेवणार आहे. अगदी 3-4 तासातसुद्धा आपली ही कँडी तयार होते. आता फ्रीजरमध्ये ठेवूया आणि 4 ते 5 तासानंतर बघूया. आपण फ्रीजरमध्ये ठेवलं त्याला 4 ते 5 तास झालेले आहेत. आता फ्रीजरमधनं काढून घेऊया. आपली कँडी तयार झाली का ती बघूया. आणि हे एकदम थंड असतं कारण लगेच झाकून खोलत नाही. म्हणून काय करायचं, नॉर्मल होण्यासाठी एखाद्या बाउलमध्ये किंवा एखाद्या ताटामध्ये पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवायचं. एकसाथ सगळे ठेवायचे नाही ना तर लगेच मग त्याचं पाणी होऊन जातं. हे थंड थंड खायलाच छान वाटतं. थोडंसं ठेवायचं पाण्यामध्ये आणि लगेच काढायचं. 1-2 मिनटंच ठेवलं तरी चालतं, लगेच निघतात त्या कँडी त्याच्यातून. आता मी 4 ठेवल्या, तुम्हाला काढून दाखवते. आता खोलून बघूया. वाव, किती सुंदर झालेली आहे. कलर तर बघा किती छान आला आहे. तर नक्की अशी कँडी बनवून बघा. नक्की तुम्ही अशा पद्धतीचे गारेगार बनवा आणि खाऊन बघा. कलर बघून छान वाटते की नाही. सगळं काढून पाण्यात ठेवलं ना तर सगळं पाणी तयार होईल. म्हणून असं थोडं थोडं ठेवायचं आणि एक एक काढून घ्यायचं. निघतं खोलतं ते लगेच, वेळ लागत नाही त्याला. मग काय मैत्रिणीनं बनवताय ना गारेगार, नक्की बनवा. तुमच्या मुलांनासुद्धा खूप आवडणार आहे, तर नक्की ट्राय करा आणि तुम्हीसुद्धा ह्याचा आस्वाद घ्या. शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल नेहमीप्रमाणे तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
मग कशी वाटली तुम्हाला ही आजची ऑरेंज कँडी? आवडली असेल तर ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन आहे त्यालाही क्लिक करा. असेच आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या उन्हाळा स्पेशल रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.